तुमची संकल्पना असते नेहमी छान, तुमची संकल्पना असते नेहमी छान, त्यांची अंमलबजावणी हीच आहे शान. भविष्यात वटवृक्षाचे आपण होणार आहात सुवर्णपान. तरी मी न- त्यानंतर बरकसे सर विनंती करते की त्यांनी आपले मार्गदर्शन करावे.
PATHFINDER CAREER ACADEMYचे प्रशिक्षक Pawan Raut sir, prime coaching क्लासचे संचालक Zendekar sir, Punekar sir, Khetre sir, त्यांचे सर्व सहकारी, आज या ठिकाणी PATHFINDER CAREER ACADEMYने जी ज्या पद्धतीने तालुकास्तरीय स्पर्धा घेतली आणि मुलांना स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं कशी परीक्षा द्यावी, कशा प्रकारे मार्क्स मिळवावेत, अभ्यास कसा करावा, यासाठी ही परीक्षा तालुका लेवलवर घेतली आणि आज त्यांना त्यांच्यापैकी काहींना प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षीस मिळणार आहे. परंतु आज त्यांना इथं प्रत्यक्षात बघायला मिळणार आहे की या ACADEMYमध्ये जे मुलं आणि मुली संघर्ष करतायत, मेहनत करतायत, प्रॅक्टिस करतायत, तर त्यांच्याकडे बघून त्यांना एक असं ऊर्जा, प्रेरणा मिळणार आहे. कारण त्या इतक्या लाजाळू मुली असतात, मुली आणि मुलं, की कार्यक्रमाला बसल्यावर सुद्धा वरती मान करून ताटमध्ये कधी बसणार नाहीत, इतके लाजाळू मुलं मुली असतात. तर त्या आपल्या ज्या ACADEMYच्या मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांच्याकडे बघून त्यांना नक्कीच एक चांगल्या प्रकारची प्रेरणा घडवण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि आत्ता मी खेत्रे सरांना विचारलं की परीक्षेला आपल्या स्पर्धेसाठी विषय कोणता दिला आहे, तर त्यांनी सांगितलं असा विषय असा एक नव्हता, जी आपली अभ्यासक्रमाची पुस्तकं आहेत, गणित, विज्ञान, इंग्लिश, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र वगैरे, या सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी ही परीक्षा द्यायची असते. आणि त्यांना त्यांना त्या त्या भागामध्ये आपल्या GEORAI स GEORAI तालुक्याचे जे सर्कल आहेत त्या सर्कलमधल्या ज्या शाळा आहेत संस्थेच्या किंवा शासकीय, त्या शाळांमधून त्यांनी ती स्पर्धा घेतली आणि सर्व मुलांना त्या ठिकाणी SPARDHA PARIKSHA देण्याची एक संधी उपलब्ध करून दिली. आणि आता त्यातल्या काही मुलांना आपण बक्षीस वितरण केलेलं आहे. आता राम वाळेकर या ठिकाणी आले त्यांच्या परिवाराला घेऊन, अजून एक विद्यार्थी कोण आहे ते राहिले आहेत, येतील. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे, पहिली गोष्ट आपले आई वडील काय कष्ट करतात याच्याकडे तुम्ही पहा. आता कोटकर साहेबांनी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय मजा वाटते शिक्षण घ्यायची नाही का, कपडे दिले, वह्या दिल्या, पुस्तक दिलं, पेन दिलं, पण एवढ्यावर थांबायचं नाही.
आता तुमचे जे पालक आहेत, शेतामध्ये दिवसभर काम करतात, काही दुकानदार असतील, व्यवसाय चालवतात, त्यांनी त्यांच्या जीवनात कसं संघर्ष करून वरती आले आणि आता ज्या पोझिशनमध्ये आहेत त्या पोझिशनमध्ये तुम्हाला शिक्षण देण्यासाठी, स्पर्धा परीक्षेकडे पाठवण्यासाठी किंवा आपले मुलं आणि मुली चांगल्या पद्धतीने एक चांगले अधिकारी व्हावेत असं त्यांचं स्वप्न असतं. केवळ POLICE, TALATHI, ग्रामसेवक किंवा अशा एवढ्याच परीक्षेपुरतं मर्यादित आपला अभ्यासक्रम ठेवू नका, तर चांगला अभ्यास करा. आता आम्ही ज्यावेळेस GEORAIला शिकत होतो त्यावेळेस आम्हाला अशी करिअर ACADEMY नव्हतीच. म्हणजे ही GEORAIत पहिली करिअर ACADEMY पाहिली मी, PATHFINDER, की तुम्हाला या ठिकाणी स्वतः GEORAIला प्रशिक्षण मिळू लागलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळेस छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यास अभ्यासाला मुलांना जावं लागत होतं. पण आता तुम्हाला खूप जवळ, समजा चकलंबा जरी धरलं तर चाळीस किलोमीटर आहे, उमापूर धरलं तर वीस किलोमीटर आहे, जातेगाव अठरा किलोमीटर आहे किंवा मादळमोही हे पंधरा सोळा किलोमीटर आहे. म्हणजे तुम्हाला कमीत कमी दहा किलोमीटर अंतर आणि जास्तीत जास्त तीस चाळीस किलोमीटर अंतर तुम्ही राहता, त्या त्या शाळेत शिकता. पण तुम्ही जर यांच्या PATHFINDER CAREER ACADEMYमध्ये शाळा बुडवून म्हणत नाही मी, पण शाळा तुमची संपली, परीक्षा झाली तर तुम्ही लगेच ACADEMY जॉईन करा. या ठिकाणी समोरच्या बाजूला प्राईम कोचिंग क्लासेस आहेत, अतिशय सुंदर प्रकारे मुलांना शिकून चांगले मुलं घडवतात. तसंच PATHFINDER ACADEMYसुद्धा मी कसं डोळ्यांनी बघतोय प्रत्यक्ष, आर बी अट्टल कॉलेजच्या ग्राउंडवर हे सकाळी साधारण मी जायच्या अगोदर म्हणजे साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान हे मुलं आणि मुली तिथं ACADEMYचे एकत्र येतात, रनिंग करतात. पवन राऊत सर आणि त्यांचे सहकारी त्या मुलांची इतकी मेहनत घेतात की एखादा मुलगा एखादी मुलगी धावताना रनिंग करताना अडखळली तर त्यांच्याकडे एक म्हणजे आता आपल्या ग्रामीण भागात काय म्हणतो आपण त्याला, फोक म्हणतो मारायचा, तर ते मला इतकी किव येते या लहान लहान मुलींना ते मारतात तर. पण हे आवश्यक आहे, कारण आज त्या मुलींनी कुचराई केली, कमजोरपणा दाखवला तर उद्या ती मुलगी पुढे धावू शकणार नाही. सर सकाळी साधारण साडेचार पाचला ही मुलं मुली गडीपर्यंत रनिंग करतात, धावत जातात. मी पाहिलंय, मी छत्री घेऊन येत होतो योगाच्या क्लासला जायला, ही जे मुलं मुली आहेत ACADEMYचे हे भिजत होते, म्हणजे पूर्ण पावसात कॉलेजच्या कॉर्नरला गडीला जाण्यासाठी, रनिंग करण्यासाठी, थंडीच्या दिवसात कोणाच्या अंगावर स्वेटर नाही, काही नाही, जी काही ACADEMY चा ड्रेस आहे, टी शर्ट आणि काय असेल ते पॅन्ट वगैरे, तर या ड्रेसमध्ये हे मुलं ऊन, वारा, पाऊस कशाचाही विचार नाही करता, त्यांचे प्रशिक्षक सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत या ड्रेसमध्ये, त्यांच्याबरोबर गडीपर्यंत जाणं येणं, त्यांची रनिंग घेणं, त्यांना मला तर वाटतं खंडोबाच्या डोंगरावर सुद्धा घेऊन जातात, कारण डोंगर चढाई आणि उतरणं आणि तो व्यायाम हे सुद्धा ह्यांना शरीरासाठी आवश्यक आहे. त्याचबरोबर आता मी इथं पाहिलं की अभ्यासिका आहे आणि स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी केलं जात आहे आणि आपले प्राईम कोचिंग क्लासचे सुद्धा सर्व शिक्षक सहकारी त्या मुलांना मार्गदर्शन करतात. मला खूप आनंद वाटला की सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन या मुलांना होतंय. बरेच मुलं अभ्यास करतात, लेखी परीक्षेत पास होतात, पण मैदानी चाचणीमध्ये कमी पडतात. सरने आत्ता सांगितलं, खेत्रे सरांनी, शंभर मार्काची थिअरी परीक्षा असते आणि पन्नास मार्क मैदानी, म्हणजे धावणे, गोळा फेकणे किंवा लांब उडी अशा काही ॲक्टिव्हिटीसाठी मार्क असतात, पण त्याच्यामध्ये आपले मुलं कमी पडतात. कारण आता मी पाहतो, मी सुद्धा खेळाचा शिक्षक होतो तीस तीस वर्ष आर बी अट्टल कॉलेजमध्ये. मी सुद्धा ग्रामीण भागातले खेळाडू घडवले. कुणाला पोहता येत असेल तर जलतरण स्पर्धेत टाकायचो, कुणाला रनिंग करता येत असेल तर शंभर मीटर, दोनशे मीटर, पाच हजार मीटर, दहा हजार मीटर ह्या रनिंगच्या स्पर्धेत मुलं पाठवलेत. Taekwondo, karate, kabaddi, kho kho, volleyball, football, badminton असे अनेक खेळांचं प्रशिक्षण मागच्या तेहतीस वर्षात मी नोकरीला असताना खेळाडूंना दिलं. आणि आज महाराष्ट्रभर मी ज्या गावात जाईल तिथं आमचे विद्यार्थी भेटतात, किंवा ज्या शहरात जाईल तिथं अधिकारी झालेले किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी करत असलेले विद्यार्थी भेटतात. फक्त शिक्षण घेतलं म्हणजे नोकरी हे सुद्धा तुम्ही डोक्यातून काढून टाका. ज्यांना नोकरी करायची त्यांनी नोकरीच्या दृष्टीने प्रयत्न करावेत, पण याच्यातले काही जणांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, व्यापार केला पाहिजे, उद्योजक झाले पाहिजे. सगळेच POLICE होणार नाहीत, सगळे ग्रामसेवक होणार नाहीत, सगळे TALATHI होऊ शकत नाहीत, सगळे I P S किंवा I S होऊ शकणार नाही, परंतु तुमचं ध्येय हे क्लिअर पाहिजे, आपल्याला काय व्हायचंय. तुम्हाला मूळ शिक्षण आई वडील देतात दहावी बारावी ग्रॅज्युएटपर्यंत, पण तुम्ही ठरवलं पाहिजे. आता तुमचे दुश्मन कोण आहेत आता जवळ? कोण दुश्मन आहे तुमचं आता जवळ सध्या?
मोठ्याने सांगा ना. मोबाईल, बरोबर आहे. आता तुम्हाला मोबाईल तुमच्या आईवडिलांना मी म्हणू शकत नाही की यांना मोबाईल देऊ नका, तरी सुद्धा मला असं वाटतंय की बारावीपर्यंत मुलांना मोबाईल देऊ नये पालकांनी. जे आता तुम्ही इथं ACADEMY ला येतात, आईवडिलाला बोलायचंय, राऊत सर असतील किंवा त्यांचे सहकारी असतील किंवा प्राईम कोचिंग क्लासला तुम्ही येतात ट्युशनला क्लासेसला, तर ते तुम्हाला काय अडचण आली तुम्ही सरांना सांगून आईवडिलाला बोलू शकतात. कालच मला पाच साडेपाचला एक कुणीतरी चाल चालता येऊन माझ्या दुकानामध्ये येऊन सांगितलं की शिवाजी चौकात एका मुलीला एका गाडीची धडक बसली, जी मुलगी ट्युशनला येणार होती का आली होती काहीतरी, तर माझ्याकडे आले म्हणे वाडकर सरचा नंबर असेल तर त्या सरांना सांगा तुमची नात थोडी जखमी झालेली आहे आणि तरीसुद्धा तिला ट्युशनमध्ये नेऊन सोडलेलं आहे. तर मी फोन करून त्यांना कल्पना दिली. तर तो विषय सांगण्याचा नाही, पण सांगण्याचा विषय कोणता आहे की तुमच्याकडे मोबाईल नकोच. म्हणजे मी जे सांगितलं का तुमच्या शिक्षकांना आईवडिलाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता, किंवा अभ्यासासाठी तुम्हाला मोबाईल लागत असेल तर तुमच्या आईवडिलाकडून तो मोबाईल तुम्ही तेवढ्या वेळापुरता घ्या, ते त्याच्यातले तुम्हाला जे काही अभ्यासाशी संबंधित माहिती आहे ती घ्या. परंतु त्या चांगल्या माहितीपेक्षा आपले मुलं आणि मुलं मुलं आणि मुली त्यातलं वाईट काय आहे हे घेण्याचा लवकर प्रयत्न करतात. तर तुम्हाला आता कळणार नाही, पण नंतर तुमच्या लक्षात येईल की मोबाईलचे जितके चांगले फायदे आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट फायदे मोबाईलच्या वापराचे आहेत. कसा वापर? वाईट वापराचे. त्यामुळं एखाद्या मुलाने एखाद्या मुलीचा फोटो काढला तर ते मुलगा लगेच तिला म्हणतो तू माझ्याबरोबर लग्न कर तर तुझ्या आईवडिलांना दाखवीन. म्हणजे असे वाईट गोष्टी सुद्धा याच्यातून खूप घडू लागलेल्या आहेत. त्यामुळं होईन तेवढं बारावीपर्यंत पालकांनी मुलीच्या मुलीच्या आणि मुलाच्या हातात मोबाईल देऊ नये. त्यांनी मोबाईल मागितला की त्याला दंडुका घेऊन त्याला नीट करायचं आणि मग त्याला सांगायचं तुला शिकायचं नीट शिक, आम्ही काय करतो तू बघ, नाही तर चल तुला लगेच कामाला पाठवतो किंवा दुकान टाकून देतो, पंक्चर काढायचं, कुठं कचरा वेचायचं. मग हे चांगले धंदे आहेत ना, दिवसभरात शंभर दोनशे रुपये येतात. जर नसलं करायचं तर आई वडिलाच्या चेहऱ्याकडे पहा त्यांनी काय केलंय आणि त्याप्रमाणे आपलं अभ्यास मेहनत करा आणि मोबाईलचा वापर कमीत कमी करा. दुसरी गोष्ट, माझ्यासमोर बसलेले मुला मुलीपैकी किती मुलं आणि मुली ज्वारी आणि बाजरीच्या भाकरी खातात? खूपच कमी आहेत, खूपच कमी आहे. सगळे चपातीच खातात.
चपाती गहू हा आपला आपल्या मराठवाड्यातलं अन्न नाही खायचं. माझ्याही घरातलं सांगतो, मला तीन मुलं मुली आहेत, मी एकटा ज्वारीची भाकरी खातो आणि ते सगळे चपाती खातात. चपाती अन्न खाताना ती बारीक होत नाही, ती आपल्या शरीरामध्ये तसंच गोळा होऊन जातो आणि आपल्याला वेगवेगळे आजार पुढच्या काळामध्ये होतात. त्यामुळे आपल्या घरात शेतात काय पिकतं? ज्वारी, बाजरी, दुधात भाकरी चुरा आणि सकाळी लगेच क्लासला या, ट्युशनला या. आम्ही तर एक कप पातळ चहा असायचा आमच्या लहानपणी, तर रात्रीची चपाती चुरून आम्ही ते खायचो. कशामध्ये? चहामध्ये. आता तुम्ही काय खाता? बिस्किट, ब्रेड, टोस्ट. हे ना हे सगळे चुकीच्या पद्धतीने तयार केलेले पदार्थ आहेत, हे तुम्ही टाळा. तुम्ही आईवडिलांना सांगा मला रात्री भाकरी करून ठेवा, पोळी करून ठेवा, सकाळी ती पोळी खा, त्यांनाही त्रास देऊ नका. आई मला कोचिंग क्लासला जायचंय सातला आणि मला लगेच पोळी करून दे गरम गरम, असं नका करू. हे सगळं आपल्या आईवडिलांना विचारा, हे लहानचे मोठे कसे झाले, यांना काय त्रास झाला. आज तुमची फीज भरताना शाळा कॉलेजची किंवा क्लासेसची त्यांचे काय हाल होत असतील याचा त्यांच्या चेहऱ्याकडे बघून विचार करा आणि त्याच्या त्यानुसार तुम्ही त्याची मेहनत करा, अभ्यास करा. आता हे सगळे मी बघतोय ग्राउंडवर, सगळे मुलं मुली गोळाफेकची प्रॅक्टिस करतायत, लांबुडीची प्रॅक्टिस करतायत, रनिंगची प्रॅक्टिस करतायत, आपल्या खंडोबाच्या डोंगरावर चढून उतरून प्रॅक्टिस करतायत, गडीला रनिंग करून येत आहेत. ही खरंच खूप मेहनतीची आणि चांगली गोष्ट आहे. या मुलीकडे या मुलांकडे पाहून तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे मेहनतीचं एक व्रत हाती घ्या. आणि तुम्ही ज्यावेळेस तुमची दहावी आणि बारावी आहे ना, बहिणीच्या लग्नाला सुद्धा जायचं नाही, मामाच्या मुलाच्या लग्नाला जायचं नाही. हे सगळ्या मुलांना सांगतोय, सगळ्या मुलींना सांगतोय, दहावी आणि बारावी हुस्तर लग्न कंदुरी सगळं बंद, जायचं नाही. का नाही जायचं? तुमच्या पुढे ध्येय काय? दहावीला चांगले मार्क्स पडले पाहिजे. दहावीला चांगले मार्क्स पडले तुम्हाला बारावीला चांगल्या ठिकाणी प्रवेश मिळेल, चांगला अभ्यास करताल, चांगले अधिकारी कर्मचारी होताल. जर तुम्ही सर माझ्या मावस बहिणीचं लग्न आहे ताकडगावला मी चालले, हे जमणार नाही. आई वडिलांना सांगा मला यायचंच नाही. आपल्या घरातलं लग्न असेल तर तेवढे एक दिवस दोन दिवसाची तुम्ही रजा घ्या, पण असं तुमचा वेळ हा वाया घालू नका. दहावी आणि बारावीचं वय हे टर्निंग पॉइंट आहे. टर्निंग पॉइंट म्हणजे तुमच्या जीवनाला तिथंच वळण बसतं. तुम्ही जर मुला मुलींना बोलत असाल तर त्याच्याबद्दल माझा विरोध नाही, पण त्या मुला मुलींचा हेतू काय आहे हे तुम्हाला कळला पाहिजे. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीच्या नादी लागू नका. तुम्ही अभ्यास करा, शिक्षण घ्या, स्पर्धा परीक्षेचं तुम्हाला मार्गदर्शन GEORAIत मिळतंय, त्याचाही तुम्ही फायदा घ्या. आणि तुम्हाला आता इथं दोन साहेब बसलेले आहेत. या कार्यक्रमाच्याही नंतर तुम्हाला कधी वाटलं की जंजाळ साहेबांना भेटायचं आहे, कोटकर साहेबांना भेटायचं, तर तुम्ही सरांकडून नंबर घ्या, त्यांना सोबत घेऊन जा. त्यांचे त्यांनी कसा अभ्यास केला, ते कसे अधिकारी झाले, याचं तुम्ही मार्गदर्शन घ्या. तसंच मी आयोजकांना अजून सांगेल की नगरपालिकाचे मुख्याधिकारी, जसं आता आपले POLICE निरीक्षक बांगर साहेब किंवा बी डी ओ, असे जे आपल्या तालुका लेवलला अधिकारी आहेत त्यांनाही या मुलांना अधूनमधून गेस्ट लेक्चर म्हणून एक आठवड्यातून एकदा एक तासासाठी यांना प्रत्यक्षात मार्गदर्शन करण्यासाठी बोलावं. आता मी एक खेळाचा शिक्षण शिक्षक असल्यामुळं मी काही जास्त बोलणार नाही, पण मी ब पाहिलं माझ्या डोळ्यात डोळ्यासमोर की माझ्या अट्टल कॉलेजमध्ये खूप म्हणजे गरिबाचीच मुलं शिक्षण घेतात, फार श्रीमंताची नाही. तर हे मुलं स्पोर्ट्समध्ये आहेत, एन सी सीमध्ये आहेत आणि एन एस एसमध्ये सुद्धा भाग घेतात, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतात. आणि आता तुम्हाला एक फक्त उदाहरण सांगतो, ज्यांनी संगीता जोशी नावाची जर मुलगी GEORAI ची ऐकली असेल तर तिचा आवाज लता मंगेशकर सारखा आवाज आहे. तिला पाचवीपासून इथं गायनाचा धडे मिळाले आणि ती इतकी मोठी गायिका झाली. तर तुमच्याकडे कधी जर काही लग्न कार्य असेल तर तिचा ऑर्केस्ट्रा असतो, सगळा संच असतो त्यांचा, तुम्ही पहा तिचा किती सुंदर आवाज आहे. एका दिवसाला तीस हजार रुपये मानधन आहे. किती मग झाले का तीस हजार? कलेक्टरला बी एवढी एका दिवसाला पगार नाही ना. सांगायचा उद्देश असा आहे की खूप चांगले चांगले मुलं घडलेत, घडत आहेत आणि आपणही या राऊत सर आणि त्यांच्या सहकार्याकडून आपण चांगलं नॉलेज घ्यावं. ज्या मुला मुलींनी आता या परीक्षेमध्ये भाग घेतला त्या मुलींनी ठरवा दहावीनंतर तुम्हाला काय करायचं आहे, दहावी बारावीनंतर. आणि हे कोचिंग क्लास आहे, ही ACADEMY आहे, याचा सदुपयोग करा. तुमचं ध्येय ठरवा. तुम्हाला म्हणजे बऱ्याच लोकांना काय झालंय, दहावी झाली, अकरावी बारावी सुरू झाली, डॉक्टर आणि इंजिनियर. आता माझ्या घरातलं उदाहरण सांगतो, माझी माल मुलगी डॉक्टर आहे, दोन हजार बाराला बारावी झाली, कितीला? आता किती आहे, दोन हजार चोवीस संपलं का? आत्ता तिचं शिक्षण संपलंय. एम बी बी एसला आणि तिच्या पुढचे तीन वर्ष अभ्यासक्रम करायला, पी जी करायला दोन हजार चोवीस उघडलं. आता मला धाक पडला ना पोरीचं लग्न करायचा. तिचं वय आता एकोणतीस तीस वर्ष झालं, ते सगळं शिक्षणातच झालं. मग मला झोप येणार आता मुलीचं लग्न करायचं तर. सांगायचा मुद्दा काय आहे की डॉक्टर इंजिनियर हे शिक्षणाकडे थोडंसं लक्ष थोडं बदला, थोडं ऑफिसर व्हायचं, अधिकारी व्हायचंय. तुम्हाला का होऊ वाटत नाही तहसीलदार व्हावं, I S व्हावं, I P S व्हावं? तुम्ही मोठे स्वप्न धरा, म्हणजे किमान तुम्ही तहसीलदारपर्यंत तरी, नायब तहसीलदारपर्यंत तरी येऊ शकतात. तर सांगायचा मुद्दा एवढाच होता की कोणताही मुलगा मुलगी झालं, काय करायचं? डॉक्टर. काय करायचं? इंजिनियर. ते डॉक्टर इंजिनियर ठीक आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे एवढं शिक्षण द्यायला ते देऊ शकतील. पण आज शेतात जाणाऱ्या शेतकरी बापांनी तुम्हाला डॉक्टरचं शिक्षण दहा बारा वर्ष कसं द्यायचं? चार साडेचार वर्ष एम बी बी एस, एक वर्ष इंटर्नशिप, त्याच्यानंतर एक वर्षांनी ती परीक्षा द्यायची, त्याच्यानंतर तीन वर्षांनी एम डी एम एस व्हायचं आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिस करायची आणि त्याच्यानंतर पुढचे कार्यक्रम, लग्न आहे किंवा व्यवसाय आहे, ते खूप अवघड आहे. दिसायला सोपं वाटतंय डॉक्टर व्हायचं आणि इंजेक्शन व्हायचं, इंजिनियर व्हायचं. तर केवळ त्या दोन अभ्यासक्रमाकडं न लागता तुम्हाला अनेक स्पर्धा परीक्षेचे किंवा इतर अभ्यासक्रम आहेत, त्या सगळ्या अभ्यासक्रमाचा तुम्ही फायदा घ्या. कॉम्प्युटरवर तुम्हाला आवड आहे कॉम्प्युटरची सगळ्यांना, ॲनिमेशन नावाचं एक क्षेत्र आहे. ते ॲनिमेशन क्षेत्र काय आहे? कॉम्प्युटरवर बसून तुम्हाला काम करायचं आहे. तर त्या ॲनिमेशनमध्ये काय आहे, तुम्ही लहानपणी कार्टून शो पाहिला असेल. कार्टून शो बघितलं सगळ्यांनी? त्या कार्टून शोमध्ये काय आहे, चित्र हलतंय आणि कुणीतरी त्याला नाना पाटेकर किंवा सोनाली कुलकर्णी त्याला आवाज देतात आणि आपण बघतो. तर त्या त्याचं एक वर्ष सहा महिन्याचा अभ्यासक्रम आहे. तुम्ही जर तो केला तर तुम्हाला तुमच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटून जाईल. ॲनिमेशन नावाचा अभ्यासक्रम आहे. तुम्ही बाहुबली पिक्चर बघितला? एवढा दगड असतो पण तो डोंगरा एवढा दाखवितात, त्याला म्हणायचं ॲनिमेशन. ते हिरो आहे ना, एवढाच महादेवाची मूर्ती उचलितो, ती सिनेमामध्ये केवढी दिसती, पडदा भरून दिसती. ती ही जी कला आहे. किंवा शंभर सैनिक आहेत समोर युद्ध करायला हनुमानाच्या विरुद्ध, तर ते शंभर माणसं आहेत ना, त्याला एक हजार दाखवता येतात. हे शिक्षण जे आहे काय कॉम्प्युटरमध्ये ॲनिमेशनचं आहे. तर तुम्ही मेडिकल इंजिनिअरिंग करता ठीक आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जे अभ्यासक्रम आहेत, खूप अभ्यासक्रम आहेत, त्याचा अभ्यास करा. ज्या ज्या ठिकाणी करिअर गायडन्सचं कोचिंग क्लास होईल, मार्गदर्शन होईल, तिथं तुम्ही मुद्दाम जा. आईवडिलांनी मुलांना तिथं मुद्दाम घेऊन जायला पाहिजे. दरवर्षी औरंगाबादला, बीडला त्याचे एक दिवसाचे मार्गदर्शन होतात, ते ह्यांना दाखवा, ऐकायला लावा आणि त्याच्यातून ठरू द्या ह्यांना काय करायचं म्हणून. त्याच्यामुळं मी अधिक बोलत नाही. आज GEORAIत पहिल्यांदाच राऊत सरच्या, खेत्रे सरच्या, झेंडेकर सरच्या कार्यक्रमाला ही सगळी लेकरं माझ्या घरचे आहेत असं समजून मी बोललो. मला म्हणजे बोलायची सवयच नाही, त्यामुळं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करा, मेहनत करा, एवढं सांगतो, थांबतो.